नमस्कार, मी रुचिका भोंडवे, Star Vishwaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज पुन्हा एकदा नव्या कलाकाराला भेटण्यासाठी आपण या ठिकाणी आलोय आणि हा खास निमित्त आहे आज्जीबाई जोरात या नाटकाचं आणि जयवंत वाडकर सर आज माझ्यासोबत आहे. खरंच मनापासून स्वागत सर.
नमस्कार.
कसे आहात तुम्ही? काय एनर्जी दिसतेय तुमच्या चेहऱ्यावर.
एकदम ऑलवेज ऑलवेज एनर्जेटिक. मला असं वाटतं की नेहमीच तुम्ही अ, एखादा कोणताही प्रोजेक्ट असेल, कोणतेही कोणतीही गोष्ट करत जर आयुष्यामध्ये असेल, नाटक असेल, काही काही फिल्म, तुम्ही ऑलवेज पॉझिटिव्ह पाहिजे आणि त्या प्रोजेक्टशी प्रामाणिकपणे हंड्रेड पर्सेंट काम केलं की तुम्हाला ती एनर्जी येते, लोक भेटतात आणि मग सगळ्याच गोष्टी होतात.
क्या बात आहे. खरं तर तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगू इच्छिते की आता मी सेटवर आली आहे आणि मी इंटरव्ह्यू घेते सगळ्यांचा, पण सरांकडे पाहते सगळ्या सेटवर सगळ्यांशी छान बोलतात, फिरतात, काही टेन्शन चेहऱ्यावर दिसत नाहीये. काय राज आहे याच्या पाठीमागे?
अ, काही नाही, अ, म- माझं मला असं नेहमी वाटतं की आपण इथून क्लीन राहिलं पाहिजे नेहमी हृदयापासून, आणि जर तुम्ही इकडनं स्वच्छ असाल ना तर काही प्रॉब्लेम नसतो. आणि आपण नेहमीच चांगलं गोड बोललं की समोरचा माणूस सुद्धा तेवढ्याच रादर त्यापेक्षा जास्त रिस्पॉन्ड करतो आपल्याला.
क्या बात आहे. तर आपला आज्जीबाई जोरातचे छान प्रयोग चालू आहेत. गर्दी तर बापरे आतापासूनच सुरू झालाय तिकीट घेण्यासाठी. तर कसा रिस्पॉन्स मिळतो आणि काय एक्सपिरियन्स आहे?
अ, खूपच छान. मला क्षितिज पटवर्धन अ, हा लेखक डिरेक्टर आहे आमचा, थोडासा प्रोड्युसर पण आहे, तो म्युझिक सुद्धा केलंय, लिरिक्स तर तो लिहितोच, तुम्हाला माहिती आहे. आणि आधी पण त्याने दोन स्पेशल नाटक डिरेक्ट केलं किंवा नवा गडी नवा राज्य लिहिलेलं आहे, बाकी फिल्म लिहिलेलं आहेत, ओ टी टी. आणि त्याने मला एकदा फोन केला आणि मला म्हणाला की अं, तू साधारण मार्च एप्रिल मी काय कर, म्हणजे काय आहे तुझं? म्हटलं काय नाही आहे, म्हटलं पतिपत चंद्र माझी एक वेब सिरीज आहे अं, जी आमचा अ, सर्पोद्धार करतोय, तर अं, आणि दशमीची आहे आणि त्यामध्ये सई ताम्हणकर, अं, राजीव खंडेलवाल वगैरे आहेत. म्हटलं ती चालू आहे म्हटलं माझी, बाकी अं, बाकी म्हटलं इकडे तिकडे फिल्म्स वगैरे चालूच आहेत. तर तो म्हणाला, नाही मी सांगतो तुला. म्हटलं ओके. तर मला तेव्हा तो काही म्हणाला नाही आणि मग नंतर एक दहा दिवसानंतर मला फोन करून म्हणाला की असं असं आपण एक नाटक करतोय. हा, म्हणलं नाटक? मी म्हटलं ठीक. आणि मला नाटक मी हे सतरा वर्षानंतर नाटक करतोय, आफ्टर निखारे नंतर हे माझं पहिलं फ्रेश नाटक आहे. त्यामुळे अं, मला नाटक हे करायचं होतं पण मला कधी घेतच नव्हते. म्हणजे खरं सांगू का, मी ज्यावेळी अं, अण्णा म्हणतो सुबोध भावेना, माझ्या इथेच राहतात, अं, तर मी सुबोधला म्हटलं की अरे आम्ही नाटक करतोय, कोण कोण आहे? म्हटलं निर्मिती सावंत आहे, अभिनय बेर्डे आहे, मुग्धा गोडबोले आहे, पुष्कर श्रोत्री आहे, मी काय पुष्कर आणि तू याचे प्रयोग होणार आहेत का, असं असं डायरेक्ट. मी म्हंटल बघ तुला करून दाखवतो. आणि आम्ही ते करतोय, कारण आम्ही दोघं एवढे बिझी असतो, एवढी लोक, एक तर आम्ही खूप वाईट स्वभावाचे आहोत दोघंही, पुष्कर आणि पुष्कर आणि मी, त्यामुळे त्यामुळे काही सांगू तुला, तर त्यामुळे आम्हाला प्रत्येकाला वाटतं की आपल्या प्रोजेक्टमध्ये हे असावेत, असं नेहमीच वाटतं लोकांना. सो असं ते मला नाटक त्यांनी आयडिया सांगितली आणि ती प्रचंड आवडली. म्हणजे माझं यामध्ये फक्त दोन एंट्री तीन एंट्रीचा हे आहे रोल, पण इतका महत्वाचा आहे. तर त्याने मलाच का डोक्यात ठेवून मी कास्ट केलं होतं. तर असं हे ते नाटक मला मिळालं. आणि नंतर त्या नाटकाच्या रिहर्सल आम्ही जवळजवळ दीड पावणे दोन महिने याच्या रिहर्सल्स केल्यात. आणि एवढं कनेक्टिंग आहे सगळ्या बाबतीत. म्हणजे सुभाष नकाशेची अकरा मुलं आज अजून पण, म्हणजे कोणताही कोरिओग्राफर म्हणजे डान्स बसवणारा माणूस आज आमच्या जवळजवळ तेरावा चौदावा चौदा होतील आज, तर ते तेवढ्या प्रयोगांना हजर राहणारा माणूस हा पहिलाच असेल असं मला वाटतं. म्हणजे एवढं म्हणजे नाटकाची आहे ना जी लाईन आहे की आम्ही भाषेबद्दल प्रचार, मुलांना त्या मोबाईल मधून बाहेर काढायचं आहे आपल्याला, हे सगळ्या गोष्टी आहेत, व्यंजन अमुक तमुक हे सगळं काना मात्रा वेलांटी हे सगळं कळलं पाहिजे आजच्या मुलांना. याच्यावरच भाष्य करणारं नाटक लिहिलेलं आहे, अप्रतिम नाटक आहे. आणि त्यामुळे ते मी लगेच येस म्हटलं. आणि मग त्याची रिहर्सल, त्याची ते सुहानची जादू आहे यामध्ये, त्यानंतर सौरभ भालेरावचं म्युझिक आहे, म्हणजे वैशाली सामंत असेल, त्यानंतर जसराज असेल, हे गायले ते इतकंच असं मला वाटतं सगळं जुळून आलंय. आणि आता आता सगळेच लोक म्हणतात हे बाहेरगावी बाहेरगावी नेऊन तुम्ही दाखवायला पाहिजे नाटक, त्यांना पण गरज आहे या नाटकाची. इतकं म्हणजे ब्रॉडवे स्टाईलने आम्ही ते केलेलं आहे. इतकं म्हणजे ऍट अ टाइम एवढी मुलं नाचतायत आणि डायलॉग्स येत आहेत, अमुक येत आहे. त्यानंतर सेट प्रदीप मुळेंनी केलेला एवढा मोठा सेट आहे, बारा वेळा सेट चेंज होतो आमच्या नाटकात. <laughs> आणि तुम्हाला कळेल कितीतरी मोठमोठे किल्ले अमुक तमुक असं सगळं काय काय यामध्ये आहे. तर त्या गोष्टी सगळ्या आहेत. आणि असं नाटक करून आज आम्ही पोहोचलो आणि पहिल्या प्रयोगापासून प्रेक्षक एवढी दाद देत आहेत. आणि आणि आम्ही नाटक संपल्यानंतर जवळजवळ एक ते सव्वा तास बसलेले असतो आम्ही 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 दोघं आणि बाकी ऍक्टर सगळे मागे उभे असतात. पण की इतकी छोटी छोटी मुलं, त्यांचे पालक, त्यांना फोटो काढायचे असतात आमच्या बरोबर. त्या एवढं बसलेलं, एवढं प्रेम आहे ना, काय सांगणार. परवा तर एक मुलगा म्हणजे काही सांगितलेलं नाही कोणी, आम्ही कर्टन कॉल घेतो, कर्टन कॉल होते, एक मुलगा आला छोटासा, साडेचार पाच वर्षाचा असेल, तो असा तिकडनं चालत आला, डायरेक्ट माझ्याकडे आला. माझ्याकडे आला, बोला मला नाटक आवडलंय आणि मी थोडा घाबरलो सुद्धा.
त्याला एक तर काल तर मला तो राक्षस आहेस तू, राक्षस.
हो, म्हणजे त्यांच्या ज्या प्रतिक्रिया असतात, जे तुमचं कॅरेक्टर आहे त्याला बघूनच ते देतात.
नाही नाही, प्रश्नच नाही. आणि एवढी याच्यामध्ये काय इंटरॅक्ट इंटरॅक्ट आहे, एवढी मुलं बोलतात. पुष्कर श्रोत्री हा कसे डायलॉग बोलतो त्याचं त्याला माहिती. मी पहिल्या दोन प्रयोगाच्या पाया पडलो, कारण का ते डायलॉग बोलत असताना मुलं एवढी बोलत असतात, बाप रे. म्हणजे तू विचार कर, जर आपण एखादा डायलॉग लाईन्स बोलतोय आणि समोर साठ सत्तर मुलं जर ते बोलतच राहिली बोलतच राहिली तर काय होईल आपलं?
मला असं वाटतं हे पहिलं नाटक असेल की ज्या नाटकामध्ये पुढच्यांचा पण रिस्पॉन्स आणि आपण पण बोलतोय, कम्युनिकेशन.
येस येस येस, एकदम एकदम एकदम, म्हणजे प्रश्नच नाही इतकं. आणि नंतर तर शेवटी तर मुलं नाचायला येतात सगळी आणि मोठी माणसं पण नाचतात आमच्याबरोबर.